जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी मस्त आणि नवीन हटके रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं चला आज ढाबा स्टाईल लसूणी मेथी बनवूया, सेम तशीच टेस्ट त्याच पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, लसूणी मेथी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी मेथी ना साफ करून स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, फक्त पानं पानं घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त देठ घ्यायचे नाही आहेत. तर आता आपण हिला ना बारीक चिरून घ्यायची. मेथी साफ केल्यानंतरच धुवा मंडळी, त्याच्यानंतर चिरल्यावर धुवायची नाही मेथी कधीच. तर आपण बारीक बारीक चिरून घेऊया, एकदम बारीक चिरायची. हां, हे बघा, अशा पद्धतीने मेथी आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. तर मंडळी, मेथी तर आपली चिरून झाली आहे. आता एक ना तवा घ्या किंवा काहीही कढई असेल तर कढई घ्या, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल ओतायचं आहे आपल्याला. आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये ना लसणाच्या मी इथे 12 ते 15 अख्ख्या लसणाच्या पाकळ्या सोललेल्या टाकणार आहे. लसूणी मेथी आहे त्यामुळे लसणाचा वापर जरा जास्त होतो. लसूण थोडासा 1 ते 2 मिनटं तळू देऊया. तर हे बघा, लसणाला असा लालसर कलर आला ना की आपण जी मेथी चिरून घेतलेली ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. अशी पसरून ठेवायची 1 ते 2 मिनटं आणि मग व्यवस्थित मिक्स करायची. आणि ह्याच्यात थोडंसं अगदी अर्धा चमचाभर मीठ पण ॲड करणार आहे मी, जेणेकरून मेथी पटकन सॉफ्ट होते. ही स्टेप केल्याने काय होतं तर आपल्या बेसिकली मेथीचा जो कडवटपणा आहे ना तो कमी होतो. तर हे बघा, आता ना आपण 1 ते 2 मिनटं असंच ठेवलं. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. बघू शकता मेथी पण आपली सॉफ्ट झाली आहे. आणि 5 मिनटं हाय फ्लेमवर असंच तेलात वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण ह्याला लागणारे एक वाटण आहे, पेस्ट म्हणू शकता, ती करून घेऊया. तरी पेस्ट करण्यासाठी ना इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, भाजून घ्यायचे हा शेंगदाणे, साल काढून छान घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे 1 ते 1.5 चमचे आपले पांढरे तीळ खरपूस भाजून घेतले, ते ॲड करायचे. अगदी थोडंसं पाणी ॲड करून ह्याची ना स्मूथ पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीची आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपली मेथी पण छान तेलात भाजली आहे, पेस्ट पण झाली आहे. आता भाजी करायला घेऊया. तर इथे ना मी मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे. जरा ना तेल जास्त लागतं ह्या भाजीला. तर हे बघा, 2 ते 3 चमचे तेल ॲड केलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, आणि आता इथे मी 2 लाल मिरची घेतली आहेत अख्ख्या, त्या ॲड करायचे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या बारीक चिरून घेतले. ह्या भाजीला शक्यतो ना लसणाच्या पाकळ्या चिरूनच टाकायच्या, ठेचून घेऊ नका, टेस्ट वेगळी लागते जरा. आता हे व्यवस्थित तळून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये ना 2 बारीक चिरलेले कांदे ॲड करणार आहे. कांदे एकदम बारीक चॉपरमधून बारीक करून घ्यायचे. हां, आता कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित तेलात परतून घेऊया. आता इथे आपला कांदा तळलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, असं हाय फ्लेमच ठेवायचे इथे आपल्याला. आता ह्या टोमॅटोमध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया, जेणेकरून ना पटकन मेल्ट होतो टोमॅटो. तर चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. तर मी आधी मेथीमध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ ॲड करते. नंतर कमी वाटलं तर आपण ॲड करू शकतो, पण जास्त झालं तर उगीच खारट होतं ते. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला 1 चमचा ॲड करते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे मिरची पावडर ॲड करू शकता. अगदी थोडासा गरम मसाला आणि धने पावडर इथे मी अर्धा चमचा टाकते. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आपला मस्त वितळतो आणि ह्याची ना प्रॉपर अशी पेस्ट होते. मग भाजी आपली मिळून येते, नाही तर टोमॅटो असा शिजत नाही शक्यतो. अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवरच 3-4 मिनटं टोमॅटोची चांगली पेस्ट होऊ देऊया. तर हे बघा मंडळी, छान अशी आपली पेस्ट रेडी आहे. बघू शकता मसाले आणि टोमॅटो प्रॉपरली मिक्स झालेला आहे आणि बाजूने तेल देखील सुटलेलं आहे. तर आता आपण जी पेस्ट करून घेतली ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि आता आपण जी पेस्ट केलेली ना शेंगदाणे आणि तिळाची, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची. आणि पेस्ट टाकली ना की मिक्स करत राहायचं आहे एक एक मिनिटाला, because ह्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत ना तर खाली चिटकतात ते. तरी पेस्ट शिजली की नाही हे कसं कळतं, तर ना आपल्या भाजीला असं बाजूने तेल सुटायला लागतं, तेव्हा समजायचं की पेस्ट आपली ना प्रॉपरली म्हणजे आपल्या मसाल्यांसोबत भाजली गेली आहे. इथे गॅस आता ना जरा मीडियमच ठेवायचा, नाही तर ही पेस्ट चिटकते खाली. आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. तर म्हणजे हे बघा, बघू शकता व्यवस्थित तेल सुटलं आपल्या पेस्टला. तर आता ह्याच्यामध्ये मी अगदी पाणी ॲड करणार आहे थोडंसं, कारण आपल्याला ही भाजी ना थोडीशी लिक्विडसारखी हवी आहे, जास्त पण नाही, सेमी थिक असते ही भाजी, जास्त पण पातळ करायची नाही. आता हाय फ्लेम करायची आणि ह्या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपली जी मेथी आहे ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायची.
तर पाण्याला उकळी पण आलेली आहे आपल्या व्यवस्थित. आपण जी मेथी भाजून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आता आपल्याला आणि मिक्स करून 5 मिनटं फक्त झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपण तेलात परतून घेतली आहे ना, त्याच्यामुळे इतकं काही गरज नाही. आता इथे गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा, दिसते की नाही भारी, आणि सुगंध इतका छान सुटलाय ना, शेंगदाणे वगैरे आपण तीळ ॲड केले त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि अगदी 5 मिनटं फक्त मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घेऊया ही भाजी. हाय फ्लेम करू नका, चिकटते नाहीतर कढईला खाली. तर मंडळी 5 मिनिटानंतर आपली भाजी काही अशी दिसते आणि सुगंध खूप जास्त छान सुटला आहे. आपली भाजी शिजलेली आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया हिला. गॅस बंद करूया. तर मंडळी मस्त अशी चमचमीत लसूणी मेथी रेडी आहे आपली आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागतेच. चवीबद्दल अजिबात शंका नाही आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा तंदुरी रोटी किंवा नान म्हणा, चपातीसोबतसुद्धा छान लागतं, भाकरीसोबत आणि भातासोबतसुद्धा छान लागतं. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.